बापा रे वाघ, चला रे बाबा, वाघ आला रे बाबा इकडं. वाघ आपल्या एरियात कसं काय आला रे बा? मी एकटंच आहो इकडं. चल बा, खोपडीवर जातो मी पटकन.
महान पिंजर एरियामध्ये वाघाचा धुमाकूळ, एका महिलेला जखमी केले.
वाघाचा धुमाकूळ, वाघाच्या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी
तिची अवस्था गंभीर, वाचण्यास वाचते की नाही हे प्रयत्न चालू आहे.
महिलेस तो गेलेला आहे.
आपल्या.
काय करायचं बुवा, जंगलातले वाघ सगळे आपल्या इकडे येऊ राहिले का? वावर आहे ना तिकडे, मस्त जंगलाने राहायचं तर इकडे इकडे येते. तर महान पिंजर एरियामध्ये बाबा रे, एका बा बाईले त्या बा किती घायल केलं म्हणते ते बाबा, वाचते का नाही काम माहित आता ती. आणि आता आपल्या इकडे नाही आला म्हणजे झालं बाबा, आपल्या इकडे नको येऊ रे बाबा म्हणे, इकडे नको येऊ आमच्या इकडं. ओ शांताराम काका घरी आहे का? ओ शांताराम काका, का रे शंभर, ये ये रे आतमध्ये ये. अहो काका, ते शुभम तिकडे गे, शुभमले म्हणते तुमच्या वावराकडे तिकडे वाघ दिसला म्हणते ना. तुम्हाला मी सांगायला आलो बा, रात्री पाच तुम्ही जागल असाल तर जरा प- पाहून जा बा तिकडे, जसं जाऊ नका ना, आजचे दिवस राहू द्या, जा जात राहू द्या तिकडं. नाही बे, आपल्या इकडे कुठं आला बे, तिकडे ते पिंजर महानच्या एरियात एरियात आला म्हणते. आपल्या इकडे काय येईल, तिकडे आला आणि इकडे येते का एखादा म्हणा. ते कोणतरी म- मजा केली असेल ते शुभमनं. मोबाईल बातमी आली की लोक बडबड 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 करत सगळ्या गावात कोण टाकते ते. तिकडे तिकडे दिसला तर ते मग इकडे दिसला म्हणत असेल. अहो नाही ना काका, खरं ना ते म- आला, मी स्वतः पाहिलं ना ते किती घाबरत आला होता. अरे त्याला जाऊ द्या, आपल्या देवलाव काकाला बिन दिसला ना, देवलाव काकाला दिसला आणखी दोघा तिघाला दिसला म्हणते बाबा. खरं खरं ह्या मोठे माणसं का खोटे बोलणार आहे का? खरं का रे? आता अबे अबे बोलले का आम्ही तर दोन्ही मोटर चालू करून दिलेले आहे. आता ते गल झालं संध्याकाळपर्यंत, आता टप्पा बदलायला जावं लागते आम्हाला. त्या काशीनाथली घेऊन जावं लागेल, टप्पा बदला लागेल बा, नाही तर मग ते तर सगळं तर बाबा आता हे पाणी रात्रभरातून मग तर काही खरं नाही. सगळं ते कांदा बी खराब होते आणि ते गहू बी खराब होते. बाबा मग ते काशीनाथले घेऊन जा, बरोबर बरोबर जा तुम्ही, कारण की आता माहिती आहे का, जरा पाहून पाहून जा बा, काय सांगता येत नाही. बापा रे, याने मोठं टेन्शन दिलं बा आता. आता आपल्या इकडे एरियात आला म्हणते, जरा लवकर जा लागेल ते काशीनाथले म्हणा लागेल आणि जा लागेल ते मोटर बंद केल्याशिवाय तर प- पर्याय नाही बा, नाही तर काही खरं नाही. मोटर जर चालू नसते तर मग काय आम्ही गेलोही नसतो. ए काशी, घरी आहे का रे बाबा? काशीनाथ चालणार रे?
अरे शांताराम भाऊ, मी आता तुमच्याच घराकडे येणार होतो.
हो, चाल ना मग, चालणार आपल्या ते मोटर बंद करायला जावं लागेल ना.
कायच्या मोटर कायचा काय, तुम्ही काय ऐकला आता? तुम्ही तुमच्या कानावर आले नाही का बातमी? सगळ्या मोबाईलवर आला, इकडे तिकडे सगळ्या गावात झालं ते बम बम. हो इकडे ते वाघ आला ना, आपल्या वावराकडे बी वाघ दिसला म्हणते ना. मी नाही येत बा तिकडे आता, तुम्ही काय करा ते मोटर बंद करा का चालू द्या, मी येणार नाही बा.
अबे का मग ते आपला कांदा आणि गहू सगळा खराब होईल ना. मोटर किती आता दिवसभरात चालू आहे, पाणी किती झालं गल झालं असेल आता रात्रीतून तर मग तर काही खरं नाही, सगळं ते वाया जातील भाऊ. काहीतरी कर चाल रे बाबा, चाल रे, मजुरी देतो देतो ना तुला, रात्रीची मजुरी देतो ना.
मजुरी काय करता, वाघानं खाल्लं तर काय करताल? मी नाही येत बा, तुम्ही काय करा ते, मी येत नाही रे बाबा.
अबे का मग मला एकट्याला बी काय एकट्याला तर आवडेल का बे? खरे एखादं सोबती असतं तर मग ते मला जाता येते, तू म्हणून तर म्हटलं तुला चाल.
तुम्ही एक काम करा ना, आपल्या शिवा अण्णाचा वावर आहे, तुमच्या वावराजवळच आहे ना, त्यांच्या मोटर चालू आहे, त्यांनी मोटर चालू केलं तर मग अशी मग ते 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 तर जातील बा बंद करायला, मग त्यांना त्यांच्यासोबत चालत जा ना, ते जातील जाता, कारण की त्यांना बी बंद करणंच आहे.
हो रे, त्यांनी पण मोटर चालू केली होती नाही का? चालवा मग आता ते शिवाले ते त्याला तरी भेटतो बा. ते आला तर मग काय टेन्शन नाही, एकाला दोघं असलं म्हणजे कसं आहे जाता येते, नाही तर एकटं तर मला काय जा नाही वाटवलं. अरे शिवा, शिवाजी आहे का रे घरी?
अरे काय म्हणता हो शांताराम काका?
चाल ना, वावरात चालत नाही का?
वावरात काय हो, आपल्या तिकडे वावराकडे ते हे दिसला म्हणते ना, वाघ बिबट्या दिसला वाटते ना, कोणीच नाही चालले तिकडं, हे प्रत्येक जण घरीच आहे सगळे. काय करता आपण जाऊन? जाऊ दे आता, मी मी काही जात नाही आता, जाऊ दे आता, रोजच आपलं आहे ते कामाचं, काय रोजच आहे काम आपलं, जाऊ दे आज मी जात नाही.
अबे पण आपल्या मोटर चालू आहे, तुम्ही मोटर चालू मग अशी टप्पा लावला त्यांचा, मग आता ते बंद करावं लागेल ना, नाही तर गल होईल ना तू बी.
मोटर का मी आता पाच दहा मिनिटांनी बंद करतो.
पाच दहा मिनिटांनी म्हणजे काय घरून बंद करतात काय?
मग काय तर इकडे मोबाईल फोन लावला त्या मोटरला की बस बंद होती ते, बंद करा, काय उशीर आहे?
मोटरले मोटरले कसा काय फोन लावशील?
काकाला माहितीच नाही वाटते. अहो आता हे नवीन सिस्टीम निघाली ना, तिथं मोबाईल मोबाईलवरून डायरेक्ट आता आपल्याला मोटर बंद करायला जायचं काम नाही ना, काही नाही. या बा मोबाईलवर काढले घे बा, याच्यावर समजते. आता फोन लावला की मोटर जर चालू असली तर चालू चालू दाखवते, पाणी संपलं तर पाणी संपलं दाखवते, सगळं काय आता मोबाईल मोबाईलवरच आहे.
बापरे बरं आहे बा, तू राजा एक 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 नवीन मस्त काय करत राहतो बा. पण आता तुझी मोटर तर बंद होईल, पण आता माया मोटरीचं काय? रात्रभरातून टप्पा जर चालू आला तर माया गहू गेला आणि कांदा गेला, सगळा वायात जाते सगळं.
काही टेन्शन घेऊ नका. ते मला लाईनमॅनचा फोन आलता, ते म्हणे रात्रीची आता थोडा वेळ लाईट बंद करणार आहे म्हणे तिकडची, उद्या देणार आहे म्हणे दिवसभर. मग आता आपल्याला टेन्शन नाही ना, मग लाईट बंद झाली की ऑटोमॅटिक मोटर बंद होऊन जाते आता.
बरं झालं बा, ते तरी एक लाईट जर गेली तर फार चांगलं बा. मग मग माया आता गव्हाले काही नाही होत ना, कांदा चांगला राहते मस्त, काही टेन्शन नाही. मग सकाळी आपलं जाता येते सगळेजण, सकाळचं काही टेन्शन, दिवसाचं काही वाटत नाही. मला तो असारखं त्या मोबाईलवर सिस्टीम करून घ्यायला लागेल बाबा. त्याला काही पैसे किसे लागते का रे?
हो एकदाचा खर्च लागते, काय असेल त्याच्या काय त्याचा खर्च लावायला एकदा की मग नंतर आपल्या महिन्याच्या महिना फक्त शंभर दीडशे दोनशे रुपयाचा काय रिचार्ज मारला की झालं.
महिन्याचे दोनशे रुपये घालवा लागते नाही रे? जाऊ दे बा, डोक्याला टेन्शन नाही राहत, घरूनच आपलं बंद करता येते, चालू करता येते.
मग काय तर, आणि ते काय दर महिन्याला घालावं लागतं असं नाही ना, जेव्हा आपल्याला मोटर लावायचं काम नाही त्यावेळेस रिचार्ज मारायचा नाही, ज्यावेळेस आपलं पीक आहे आपलं वलताच आहे त्यावेळेसच मारायचा. उन्हाळ्याचं कोण करत बसते? जेव्हा नाही आपल्याला मोटरची गरज, पावसाळ्यात जर आपल्याला मोटरची गरज नाही तर मग आपल्याला त्यावेळेस काय बंद करून रिचार्ज मारायचा नाही.
बरं आहे बा, मी पण घेतो तशी सिस्टीम करून मग. बरं जाऊ दे, चल आपण ते लाईट जाईलच म्हणता ना, संध्याकाळचं काय टेन्शन नाही, सकाळचं जाऊ बा आपण. हे आता किती दिवस राहते काम माहिती आहे आता हे धुमाकूळ याचा, या वाघाने बी परेशान केलं. एक तर पहिलेच तर आपल्या शेतकऱ्याच्या मागं हजार हे आहे, इकडं रोयाचं काय डुकराचं काय, शेतीला भाव नाही, आणि त्यात आता हे नवीनच आता हे आता हे वाघाने हे करून टाकलं, म्हणजे सगळे आपल्या याच्यावरच बसले वाटते बाबा. शेतकऱ्याला तकलीफ द्यायला आले काय काय माहिती सगळे.
तर चला मंडळी, पहा बरं काही काही एरियामध्ये वाघ अं, दिसला असं म्हणून अं, बातमी आलेली आहे. पाहा तुम्ही पण शेतीचं काम करताना सांभाळून काम करा आणि बरोबर आपला जीव सांभाळून सगळं काही करावा, कारण आपल्याला अं, शेवटी शेतकऱ्याला पर्याय नाही, शेतीत गेल्याशिवाय रात्रीचं अपरात्री जाच लागते. पण सर्व काही सांभाळून जा, एकाला दोघं सोबती जात जा आणि आपलं काम बरोबर सुरळीत करा. आणि जवळ मोबाईल सगळं आपल्या जे पाहिजे एखादी काठी गिटी जवळ ठेवायची. हा चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.